वळूयात पुढच्या बातमीकडे. नालासोपारा येथील 41 अनधिकृत इमारतींवर तोडक कारवाई करण्यात आलेली होती आणि त्यानंतर बेघर झालेल्या रहिवाशांचे पुनर्वसन कसे करणार आणि त्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत अशी विचारणा उच्च न्यायालयानं गुरुवारी राज्य सरकारकडे केलेली आहे. वसई विरार महापालिकेला सुद्धा या संदर्भात जाब विचारला गेलाय. त्या बाबतीत 3 आठवड्यात म्हणजे 6 मार्चपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिल्यामुळे बेघर झालेल्या रहिवाशांच्या पुनर्वसनाबाबत आशा पल्लवित झालेल्या आहेत. येथील रहिवाशांसाठी हा एक मोठा दिलासा मानला जातोय.
आजच्या सुनावणीमध्ये राज्य सरकार व महापालिका या दोघांनाही या सगळ्या जे लोकांना तुम्ही बाहेर काढून जे डिमॉलिशन झालेलं आहे, ज्यांच्या डोक्यावर आता छत नाही आहे, ज्यांचं जे आर्टिकल 21 खाली त्यांचा जो राईट टू शेल्टर हा एक जो फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क आहे, त्याचं उल्लंघन झालेलं आहे. तर या सगळ्यांचं आता कशा पद्धतीनं तुम्ही रिहॅबिलिटेशन करणार आहात, कशा पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करणार आहात, या संदर्भात राज्य सरकार आणि महापालिका दोघांनाही 3 आठवड्यात माननीय उच्च न्यायालयात आता एक ॲफिडेव्हिट शपथपत्र सादर करण्याला सांगितलं आहे आणि त्याच्यानंतर यांच्या रिहॅबिलिटेशनच्या अनुषंगानं जी काही कार्यवाही या जनहित याचिकेच्या माध्यमातून पुढे घेतली जाईल ते त्या त्या वेळेला आमच्याकडून आपल्याला सगळ्यांना अपडेट केलं जाईल.